नियतीने आपल्या सुखावर घाव घातला व संजय रावांना आपल्यापासून हिरावून घेतले. ती पोकळी भरून काढण्यासाठी मला राजकारणात नकळत यावं लागलं.
संजय बंड नावाचं एक शिवसेनेतलं एक लोकनेते होते. आज दुर्दैव आहे की ते आपल्यात नाहीत, पण एक सक्षम पर्याय शिवसेना उद्धव गटात वहिनींना तिकीट मिळाली होती. अनावधानं तिथे प्रबळ धनशक्तीचा उपयोग झाल्यामुळे त्या थोड्या मतानं पडल्या. पण येणाऱ्या काळात तुमचा मतदारसंघही तोच राहील आणि तिथे नवनीत राणा ज्या आहेत त्याच BJPमध्ये आहेत, त्यांच्यासोबत तुमचं अलायन्स आहे. पुढच्या वेळेस अशीच परिस्थिती निर्माण झाली तर तुमचा तिथे कोणता, तुम्ही त्या कोणत्या पक्षासोबत लढता?
बघा, मागच्या वेळेस युती होती, पण आता या निवडणुकीपासूनच आपण बघत आहे प्रत्येकजण आपापल्या परीने लढत आहे, एकटं लढत आहे. नेवर नो राजकारणात काय होईल, ही युती राहील नाही राहील आम्हाला माहिती नाही. मी आजही समजून मी शिंदे गटात गेली आहे, एकनाथ साहेबांच्या मागे गेली.
म्हणजे तुम्ही अजूनही शिंदे गटच मानता, उद्धव साहेबाचा गट हा नाही आहे, तुम्ही शिंदे साहेबाच्या गटाला.
माझ्यासाठी शिंदे साहेबांचा गट जरी मी म्हटलं असेल तरी आजही जेव्हा शिवसेना हे नाव येतं तेव्हा सांगावं लागतं कुठली शिवसेना. त्याच्यामुळे आम्ही नेहमी हे म्हणतो की शिंदे साहेबांची शिवसेना. चुकून माझ्या तोंडून गट निघाला, पण ते म्हणण्याचं तात्पर्य होतं की शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं. आणि साहेब माझ्या पाठीशी आहे, त्यांनी मला ठामपणे सांगितलंय तुला जिथे लढायचंय तू लढशील आणि मी ठामपणे तुझ्या पाठीशी राहील. आणि तुम्ही बघितलेलं आहे शिंदे साहेब जे बोलतात ते करतात आणि मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे.
मग मागल्या वेळेस तुम्ही उबाठा सेनेकडून उमेदवारी घेतली, त्यावेळेस तुम्हाला शिंदे साहेब आता जसे वाटतात तसे वाटत नव्हते का?
बरोबर आहे. मला जेव्हा मी पहिल्यांदा लढली तेव्हा सगळ्यात पहिले मला भेटणारे शिंदे साहेब होते. जे मी 2019मध्ये लढली तेव्हा मला सांगते की सगळ्यात पहिले भेटायला नाही मला शिंदे साहेब होते. आणि 2024मध्ये इलेक्शन झाल्याबरोबर, वोटिंग झाल्याबरोबर 5 वाजता सगळ्यात पहिला फोन मला शिंदे साहेबांचा आला.
अडसूळ पिता पुत्रांनी संजय बंड यांना किती त्रास झाला हे मी प्रत्यक्षात अनुभवला आला. कारण मी मला वय नसताना 17 वर्षी मला हसनपूर म्हणजे एक पार्ट होता वलगाचा, त्याचा शाखा प्रमुख केला. ते दुःख आम्हाला होत होतं. पण राजकारणाची परिस्थिती अशी निर्माण झाली की आज ज्या माणसाला त्यांनी टॉर्चर केलं होतं त्यांच्यासोबत आज तुम्हाला जावं लागत आहे, ही खंत मनात तुम्हाला कधी वाटत नाही का?
तेव्हा साहेब कुठल्या पक्षात होते जेव्हा तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्रास झाला, कुठल्या पक्षात होते संजू भाऊ?
संजय भाऊ शिवसेनेतच होते.
आणि अडसूळ साहेब एका पक्षात राहून सगळं झालं.
शिवसेनेतच होते.
तर माझं असं म्हणणं आहे की जसं मी म्हणते की परिस्थिती बदलत राहते. मी असं नाही म्हणत की त्रास झाला, काय झालं, तोपर्यंत मी राजकारणात नव्हती, त्याच्यामुळे राजकारणात नेमकं काय सुरू राहायचं खरोखर सांगते मला माहीत नाही राहायचं. पण तुम्ही म्हणताय म्हणून मी म्हणते की परिस्थिती प्रत्येक वेळी बदलत राहते. आज कोण डाऊनफॉल कुणाचं सुरू आहे आणि कोण पुढे जाईल हे आज सांगता नाही.
म्हणजे येणाऱ्या काळात जशी परिस्थिती राहील त्या परिस्थितीप्रमाणे संजय बंडसारखी कणखर भूमिका न घेता तुम्ही प्रीतीताई बंड हे त्या परिस्थितीनुसार बदलसान असं म्हणण्यास काही हरकत नाही. धन्यवाद. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे.